खेळाडूशी बोलूया. अक्षय कुठे? अक्षय.
हॅलो.
अक्षय, अक्षय.
मालोजी सर, मालोजी सर, आपण थोडंसं संपर्क साधायचा आहे रोशनजी म्हात्रे यांच्याशी.
मित्रांनो, मी जेव्हाही भेट या मातीवर खेळून तुला कसं वाटलं? कारण पब्लिक आज एवढंच बोलतोय की जीतेगा तो एक ही टीम जीतेगा, उजाला वर्ल्ड जीतेगा. मी घेऊया आपण या राष्ट्रीय खेळाडूला. बबल्या बोलणार. बबल्या एक ज्येष्ठ खेळाडू. मित्रांनो, सुमित पाटील. बबल्या, काय स्ट्रॅटजी असणार शिवशंकर विरुद्धात? काय स्ट्रॅटेजी असणार आज?
प्लेअर असल्यामुळे स्ट्रॅटेजी करता येत नाही. ते आता खेळावरच आहे, कोण जिंकेल कोण हारेल सांगू शकत नाही. खेळ चांगला असेल तो जिंकेल बस. चुकी झाली, चुकीला माफी नाही आता.
चुकीला खरंच माफी नाही, पण एक एक खेळाडू मित्रांनो, स्वप्नीलशी बोलायचं का स्वप्नीलशी?
उपांत्य विजयी संघ माऊली शहापूर.
जोरदार टाळ्या होत्या. आपल्याला समजलं की नवोदित खेळाडूंनी दाखवलं की निलेशनी जो निर्णय घेतला, निलेश तो खरंच चांगला निर्णय घेतला, कारण आज परत
जय बजरंग वासिंग.
तुषार एक
जय बजरंग वासिंग, चला लवकर चला इथे.
तुषार भोईर, तुमचा
तयारी लागायचंय. ज्ञानशक्ती, ज्ञानशक्ती कल्याण संघ व्यवस्थापक कृपया आपला संघ घेऊन या ठिकाणी यायचंय. देवानंदजी थळे साहेब, जिल्हा प्रमुख शिवसेना ठाणे ग्रामीण व इतर कैलासवासी वासुदेव लक्ष्मण शेला विभागामध्ये अजिंक्य ठरलेला संघ शिवतेज क्रीडा मंडळ ठाणे.
अजिंक्यपद चाचणी पाहतात 71वी आणि या कबड्डी स्पर्धेमध्ये शहरी गटामध्ये प्रथम विजेता.
काम करेगा, दिखेगा मटका में.
25 मधून या स्पर्धेच्या प्रणिती आधारांचं विशेष आणि सन्मान या मुख्य व्यासपीठावर या संस्कार मंचावर केलं जातं. उपस्थित कल्याण विद्यमान सदस्य आणि त्याचबरोबर ठाणे जिल्हा कबड्डी संघटनेचे खऱ्या अर्थानं मन धन ज्यांना मला अर्पित केलं आणि शहरी अशा दोन संघामधून ठरेल त्या संघाला स्पेशल तिकीट दिलं जाणार आहे. आउट ऑफ टूर मलेशियाचं तिकीट दिलं जाणार आहे. 4 नाईट 5 दिवस. आणि त्या भीमार्क्या म्हात्रे यांच्या स्मरणार्थ श्री जितेंद्र भीमा म्हात्रे यांचे मामाला उपलब्ध झाले. प्रगती कोरी कालवार या श्री गुरुनाथ संग्राम म्हात्रे प्रतिनिधी आपण स्टेजवर या. श्री माऊली स्टेजवर या प्लीज.
देवानंदजी थरे साहेबांचा यथोचित आणि मान विशेष सन्मान आपण या मुख्य मंचावर करत आहोत.
चला, 2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं. समोर इकडे, समोर लक्ष सगळ्यांचं. एक मिनिट. फोटो वोटो खींचने वो साइड हो जाओ.
मोरिया सोनाळे.
हेमंतजी चौगुले, त्याचबरोबर दिनेश चौगुले यांच्याकडे त्या संघाला एक स्पेशल मेजवानी आहे. नवघर संघाने या स्पर्धेमध्ये अतिशय अव्वल दर्जाची कामगिरी.
राहील हीच त्या भगवंताच्या चरणी प्रार्थना. धन्यवाद.
ओम वर्तकनगर, कृपया व्यासपीठाकडे यायचं. ठाणे विजयी संघ ग्रामीण, शिवशंकर क्रीडा मंडळ कल्याण, सातत्यपूर्ण काम.
की फायनल लगातार दुसऱ्यांदा शिवशंकर कल्याण.
यानंतर
कुठलाही ज्येष्ठ खेळाडू सुद्धा.
अशा नावाने संबोधित वर त्याच्यामध्ये महत्वाची भूमिका असेल, संदेश आदेश असेल, परेश असेल, कल्पेश असेल. आणि ही 71वी ठाणे जिल्ह्यातली कबड्डी स्पर्धा मला वाटतं सगळ्यांच्या स्मरणात राहील, कारण या स्पर्धेसाठी या राज्याचे उपमुख्यमंत्री इथं रात्री 1 वाजता आले. हा तुमचा आमचा गौरव आहे आणि हा कबड्डीचा गौरव आहे. तेव्हा आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांना मी या खेळाडूंकडून मनापासून आभार मानतो की तुमचं मनोबल, तुमचं मनोधैर्य वाढवण्यासाठी या राज्याचे उपमुख्यमंत्री या इथे आले आणि त्यांनी त्या सामन्यांचा आस्वाद घेतला आणि त्यांनी सांगितलं की कालवा हे कबड्डीचं माहेरघर आहे. ही फार मोठी पावती मित्रांनो तुम्हाला मिळाली. आजच्या दिवशी त्या खेळाडूंचे सर्व येऊन रात्रीच्या 1 वाजताना सगळ्यांचा सत्कार केलं. तर खरोखर आपले उपमुख्यमंत्री आणि राज्याचे मुख्यमंत्री म्हणून ज्यांनी काम केलं तसा नेता आपल्याला लाभला या ठाणे जिल्ह्याला, हे तुमचं आमचं भाग्य आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं कृष्णा की ठाणे जिल्ह्यातली कबड्डी आपली कुठेही मागे पडणार नाही, अशा पद्धतीचा सपोर्ट आपल्याला आहे.
आजच्या दिवशी मित्रांनो, मी प्रामुख्याने आभार या गोष्टीचा मानेन की कालवार गावातील सर्व मंडळ एकत्र येऊन माझ्या नावाने चषक व्हावं हे जे प्रेम दाखवलं त्याबद्दल मी त्यांचं आयुष्यभर ऋण राहील अशा पद्धतीच्या माझ्या मनामध्ये भावना आहे. आणि मित्रांनो, आता जास्त न बोलता खूप वेळ आणि 7 दिवस सगळ्यांनी मेहनत केले, आज सगळ्यांना घरी जायचं आहे, आपल्याला आनंद साजरा करायचा आहे. पण मी परत एकदा सांगतो, आणि या सगळ्या अथक मेहनतीमध्ये या गावातून जे प्लेयर खेळाडू नॅशनल लेवलला खेळले ते मग परेश असेल, उमेश असेल, कल्पेश असेल, म्हणजे सगळ्यांच्या नावात श आहे, त्याच्यात संदेश असेल, खेळला नाही तरी त्याच्यानंतर आदेश असेल, तर अशा प्रकारचे सर्व मेहनत केली त्या कालवार गावातील सर्व ग्रामस्थांना, त्या कालवार गावाच्या खेळाडूंना मी मनपूर्वक आभार देतो. आणि आजच्या दिवशी मी त्या गावासाठी एवढा शब्द देतो, कधीही आयुष्यात माझी कुठलीही गरज भासली तर मी नक्की तुमच्या मागे उभं राहील. आजच्या दिवशी एवढंच सांगतो आणि तुम्ही जो मला मान सन्मान दिला त्याबद्दल धन्यवाद. आणि आजच्या दिवशी कालवार गावातील सरपंच असतील, आमचे प्रेमनाथ भाऊ असतील, गुरुनाथ म्हात्रे असतील आणि इतर ज्या ज्या लोकांनी या स्पर्धेसाठी मेहनत केली, या स्पर्धेतील पंचांनी जी मेहनत केली, पंचांचं खऱ्या अर्थाने या भागामध्ये सगळे सांगतात की चाचणी स्पर्धेला खूप वादविवाद होतात, पण कालवारमध्ये पहिलं बघायला या स्पर्धेचं भेटलं तर कुठलाही वादविवाद झाला नाही आणि शांततेत स्पर्धा पार पडली आणि स्पर्धा यशस्वी तुम्ही केली. तुमचं सगळ्यांचं अभिनंदन. जय हिंद, जय महाराष्ट्र. एक अशा पद्धतीचा खेळ बघायला मिळाला. आता आपले 1-1.5 वाजायला आले तर पब्लिक तेवढीच आहे आणि हा जल्लोष मला वाटतं भिवंडीमध्ये कुठेतरी कबड्डी कमी पडत चाललेली, तर ह्या स्पर्धेने मला वाटतं कबड्डीमध्ये प्लेयर नवनवीन आपल्याला बघायला मिळतील. आणि मी प्रामुख्याने ठाणे जिल्हा असोसिएशन कमिटी म्हणजे आमचे कृष्णा पाटील असतील, मालोजी असतील, राम भाऊ असतील, अशा विविध रोशन असेल, या लोकांनी घेतलेल्या स्पर्धेसाठी मेहनत आणि विवेक स्मृती असेल, कालवार गावची समर्थ असेल, त्यानंतर हुतात्मा असेल, या सर्व ग्रामस्थांनी व या टीमने जिल्हाप्रमुख चषक हा माझ्या नावाने आयोजित केला. त्याबद्दल मी त्या गाववाल्यांचा आणि या मंडळाचा मी आभार आहे की त्यांनी माझ्यावरती प्रेम दाखवला आणि माझ्या नावावरती एकत्र येऊन एवढी मोठी स्पर्धा पार पडली. आणि त्या स्पर्धेसाठी या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री म्हणून ज्यांचा कालावधी या महाराष्ट्रात लोकांनी बघितले आणि लोक त्यांना लोकनाथ म्हणतात, असे उपमुख्यमंत्री आपले आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब हेही सुद्धा या कबड्डीच्या मोहा आणि खेळावरती प्रेम दाखवण्यासाठी या कालवार गावात आले. तर त्या दिवशीच आमचा शिक्कामोर्तब झाला की आपण ठेवलेली कबड्डीची स्पर्धा ही यशस्वी झाली. आणि त्यानंतर या ठाणे जिल्ह्यामध्ये पूर्णतः या कालवारमध्ये असं भगवमय वातावरण झालं आणि आज जो खेळ बघायला मिळाला, खरोखर मनापासून आनंद झाला आणि त्याबद्दल मी ठाणे जिल्हा असोसिएशनचं मी आभार मानतो. त्यांनी केलेली मेहनत, माझ्या सर्व खेळाडूंचा आभार मानतो की त्यांनी कुठेतरी शिस्त दाखवली आणि खेळाडू जेव्हा शिस्त दाखवतात तेव्हाच ते आयुष्यामध्ये पुढे जातात. तर अशा प्रकारचं आगळं आणि वेगळं असा खेळ बघायला मिळालं, त्याबद्दल या स्पर्धेसाठी जी मेहनत घेतली त्या मंडळांचे आभार आणि प्रामुख्याने संदेश आणि आदेश या जोडीने जी केलेली मेहनत त्यांचेही सगळ्यांचे आभार. तसेच या गावचे खेळाडू असतील, ते आज प्रो कबड्डीमध्ये खेळतात, तो प्रामुख्याने उमेश असेल, त्यानंतर परेश असेल, त्यानंतर कल्पेश असेल, अशा प्रकारचे या गावातले खेळाडू यांनी नाव लौकिक केलेलं आहे. आणि कालवार हे ह्या एरियातील भिवंडी तालुक्यातील माहेर गाव आहे असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांना प्रोत्साहन दिलं, त्यांना शाबासकी दिलं, त्याबद्दल साहेबांचे धन्यवाद. इथे येऊन त्यांनी खेळाडूंना प्रेम दाखवलं, त्याबद्दल धन्यवाद. आणि ह्या गावातील मंडळींनी आज 6 तारखेपासून 13 तारखेपर्यंत जी मेहनत केली, खरोखर त्या गोष्टीला माझा सलाम आहे. आणि अशा प्रकारचं आज त्यांनी दाखवलेलं प्रेम माझ्या मनामध्ये एक म्हणजे आनंद आणि उत्साहपूर्त शब्द निघतात की या गावासाठी भविष्यात जे काही लागेल त्यासाठी मी नक्की उभा राहण्याचा प्रयत्न करेन, एवढं नक्की. आणि आजच्या दिवशी खरा खेळ आणि कबड्डी याचा विजय झालेला आहे. तर मला वाटतं येत्या काळात क्रिकेटमध्ये जे लोक वेळ फुकट घालवतात, वाया घालवतात, त्यांनी कबड्डीसाठी मेहनत करून उत्तरोत्तर या कबड्डीला चांगले दिवस येतील अशा पद्धतीचं नाही तर कबड्डीला चांगले दिवस आल्यात आणि ते फक्त तुम्हाला मेहनत करून पुढे जाऊन करायचं आहे खेळ आणि त्याच्यामध्ये तुम्हाला तुमचा करिअर घडवायचा आहे, अशा प्रकारचा हा खेळ आहे. आणि या खेळामध्ये सगळे सहभागी झाले, त्यापेक्षा प्रेक्षकांचे मी आभार मानेन की या 71व्या चाचणीमध्ये कुठलाही वादविवाद न होता निर्विवाद आणि आनंदात पार पडली, त्याबद्दल सगळ्यांचे मी धन्यवाद मानतो, आभार मानतो. जय महाराष्ट्र.